हर हर छत्रपती शिवाजी महाराज के जय भवानी.
शिर्डी शहरात ठिकठिकाणी विविध सामाजिक संघटनेच्या वतीनं छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला व प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून प्रतिमेचं पूजन करण्यात आलंय. तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शिर्डी शहर अध्यक्ष दीपक गोंदकर यांच्या वतीनं शिवजयंतीनिमित्त शहरातून भव्य मोटरसायकल ऑटो रिक्षा रॅली काढण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच शिवप्रेमी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आराध्य दैवत राजा शिव छत्रपती महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. शिवाजी महाराजांची महाआरती केल्यानंतर उपस्थितांनी महाराजांना अभिवादन केलंय. शिवजयंतीनिमित्त शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं विविध उपक्रम प्रभावीपणे राबविण्यात येत असून राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा नामदार अजितदादा पवार यांच्या सूचनेनुसार व संकल्पनेतून शिवजयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी स्वराज्य सप्ताह साजरा करत असून त्याचाच एक भाग म्हणून दीपक गोंदकर यांच्या नियोजनातून शिर्डी शहरातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं भव्य अशा रॅलीचं नियोजन करण्यात आलं असल्याचे यावेळी अमित शेळके यांनी सांगितलंय. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस संग्राम कोते, राष्ट्रवादीचे नेते रमेश गोंदकर, बाबासाहेब कोते, तालुका अध्यक्ष संदीप सोनवणे, निलेश कोते, अमित शेळके, शिर्डी शहर अध्यक्ष दीपक गोंदकर, युवक अध्यक्ष निलेश शिंदे, साई कोतकर, अजय कालेकर, अमोल सुपेकर, सुशांत अवताडे, राहुल फुंदे, आशिष गोंदकर, सादिक शेख, राहुल म्हस्के, गंगाधर वाघ, प्रसाद गोंदकर, नदीम शेख, अमृत जाधव, राजेश कांबळे, नंदू आसने, निलेश सुरडकर, सायनाथ खैरनार, सागर त्रिभुवन आदींसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
निमित्त आपण माननीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर अध्यक्ष दीपक रमेश भाऊ गोंदकर पाटील यांच्या नेतृत्वाखाली एक भव्य दिव्य अशी मोटरसायकल रिक्षा रॅली घेतली व या प्रसंगी सर्व आपण शिवभक्त इथं उपस्थित राहिला. सर्वात प्रथम मी आपल्या सर्वांचं आभार मानतो. आज आपण सर्वजण एकजुटीनं ज्या पद्धतीनं एक झालो त्याच पद्धतीनं इथून पुढे जो समाजावर असेल किंवा इतर गोष्टींवर अन्याय होत असेल तर त्यासाठी पण आपण एकजुटीने उभं राहण्याची गरज आहे. आणि छत्रपतींनी जो आपल्याला संदेश दिलेला आहे की कुणीही असो, ज्याला गरज आहे त्यासाठी तुम्ही त्या तत्परतेने उभा राहा, तर तो संदेश आपल्याला आपण पुढे न्यायचा आहे. माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा संपूर्ण स्वराज्य सप्ताह म्हणून साजरा करत आहे. त्यातला काही कार्यक्रम आजपासून आम्ही सुरुवात केलेली आहे. असे अनेक कार्यक्रम येत्या 5-6 दिवसात होणार आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिर्डी शहर सर्व कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं करणार व सर्व ग्रामस्थांना साथ घेऊन सर्वांचे मदतीनं शिर्डी शहरात ज्या ज्या पद्धतीनं विकास करता येईल, शहराच्या विकासासाठी काय काय करता येईल त्यासाठी सर्वस्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सर्व पद्धतीनं जबाबदार राहील व खंबीरपणे उभा राहील. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिर्डी शहर राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टीच्या तर्फे आपण या ठिकाणी शिर्डी शहरामधून भव्य अशी मोटरसायकल रॅली आज या निमित्ताने काढलेली आहे. मला खरंच खूप आनंद होतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार हा सर्व लोकांमध्ये आहे, पण त्यांच्या जयंतीनिमित्ताने आपण जल्लोष हा साजरा नेहमी करत असतो आणि याच्यापेक्षा मोठ्या उत्साहाने आपण दरवर्षी करत राहू असा मला विश्वास आहे. आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या उत्साहाने उपस्थित राहिले त्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे या ठिकाणी सर्वांचे आभार मानतो.
मोफत, मोफत, मोफत. श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि R Jhunjhunwala Shankara I hospital, Navin Panvel, Mumbai यांच्या संयुक्त विद्यमाने मोतीबिंदू मुक्त शिर्डी परिसर अभियान अंतर्गत मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर शनिवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 पर्यंत. नाव नोंदणीकरिता संपर्क 8055855445 तसेच 7030035445. सौजन्य अयोध्या हॉस्पिटल. ठिकाण साई नाईन ग्रुप कार्यालय, Ayodhya hospital building, Pimpalwadi road, Shirdi.